आयमा इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आयमा संस्थेचे आयमा रिक्रिएशन सेंटर येथील टर्फचे उद्घाटन नाशिक डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विनोद शाह यांच्या हस्ते झाले. यावेळी व्यासपीठावर आयमाचे अध्यक्ष ललित बुब, सरचिटणीस प्रमोद वाघ, आयमाचे B O P P chairman Dnyaneshwar Gopale, आयमाचे माजी अध्यक्ष व निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, आयमाचे I B P Nikhil Pansal होते. यावेळी विनोद शाह यांच्या हस्ते मल्टी स्पोर्ट टर्फचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी आपल्या प्रास्ताविकातून उद्योजकांना व सर्व क्रिकेट संघांना संबोधितांना सांगितले की आयमा उद्योजकांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम व विविध सेमिनारचे आयोजन करीत असते. त्याच धर्तीवर उद्योजक व त्यांच्या कुटुंबियांना व कामगारांना सर्व प्रकारच्या खेळांच्या सुविधा एकाच ठिकाणी मिळाव्यात या दृष्टिकोनातून टर्फ क्रिकेट सेवा व इतर सेवा सुविधाही सुरू करण्यात आल्या आहेत. त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहनही त्यांनी केले.
नमस्कार. आज वीस एप्रिल शनिवार दोन हजार चोवीस रोजी आयमा म्हणजे अंबड इंडस्ट्रीज इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन अ, यांच्या रिक्रिएशन सेंटरमध्ये आज आपण अ, श्री विनोदजी शहा, जे नाशिक डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे अ- अध्यक्ष आहे, त्यांच्या हस्ते आपण हा एक मल्टी स्पोर्ट युटिलिटी टर्फ जे जे याचा अ, आपण इनॉग्रेशन केला आणि ह्या इंडस्ट्रीसाठी आपण हे लोपा लोकार्पण केला, ज्यांना ज्यां ज्याच्यामुळे आपल्याला एक अ, चांगला वातावरण, हेल्दी वातावरण आपल्या उद्योजकांसाठी, त्यांच्या वर्कर्ससाठी, एम्प्लॉईजसाठी निर्माण करता येईल. ह्या अंबड या वसाहतीमध्ये भरपूर small scale, medium scale industries आहे आणि याच्यासाठी त्यांना काहीतरी एक चांगलं एक स्पोर्ट्स, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हा एकमेव एक असं अ, स्प- ते म्हणजे म- माध्यम आहे ज्याच्यामुळे गरीब, श्रीमंत किंवा जात पात कुठेही अडी अडीअडचण येत नाही आणि याच्या या, या स्पोर्ट्सच्या माध्यमाने सगळे एकत्र येतात, खेळतात आणि जे पण त्यांचे मनाचे मनमुटाव किंवा काय असेल ते दूर होतात. तर त्याच अनुषंगाने एक चांगला मेसेज आपल्या सगळ्या अ, सोसायटीमध्ये, शहरामध्ये, बाहेर पण जायला पाहिजे. त्या अनुषंगाने पण हा एक धोरण आहे की लेबर अनरेस्ट हा नाशिक मुक्त झालेला आहे आणि इथे सगळ्यांमध्ये एकदम अ, एकच ऑब्जेक्टिव्ह आहे की आपल्या नाशिक शहराला किती प्रगतिशील बनवावं आणि कसं बनवावं एकत्र होऊन, तेच आम्ही इथे धोरण ठेवून हा स्पोर्ट्स युटिलिटी सेंटर टर्फ आपण उभारलेला आहे.
या प्रसंगी नाशिक डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विनोद शाह यांनी आयमा अध्यक्ष ललित बुब यांच्या कार्यपद्धतीचे कौतुक करतानाच अंबड औद्योगिक वसाहत व सातपूर औद्योगिक वसाहत तसेच नाशिकसाठी चांगले इन्फ्रास्ट्रक्चर उभारले असून उद्योजक, सभासद, कर्मचारी यांना याचा लाभ मिळणार आहे. सर्व सुविधा एकाच ठिकाणी मिळणार असल्याचे सांगितले.
आज अ, आयमा मल्टी स्पोर्ट्स टर्फचं या ठिकाणी उद्घाटन झालं आहे. अतिशय चांगलं एक इन्फ्रास्ट्रक्चर या आयमाच्या या परिसरामध्ये या ठिकाणी उभं केलेलं आहे. नक्कीच याच्यामुळे आयमाचे सगळे सभासद असतील किंवा इंडस्ट्रीमधले जेवढे कर्मचारी असतील, यांच्यासाठी एक रिक्रिएशनसाठी चांगली स्पोर्ट्स फॅसिलिटी या ठिकाणी ललित बूब यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या आयमा यांनी उभी केलेली आहे. या प्रसंगी मी त्यांना सगळ्यांना या कार्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या सगळ्या वास्तूला मनापासून शुभेच्छा देतो.
यावेळी आयमाचे बीओपीपी चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे म्हणाले की, पंधरा ते वीस वर्षापासूनचे आयमाचे असलेले स्वप्न होते ते आज पूर्ण झाल्याचे बघून समाधान लाभलं आहे. निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनीही आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, लघु व मध्यम उद्योजकांचे प्रश्न सोडवतानाच या रिक्रिएशन सेंटरला मुलांना या आनंदाचा उपभोग घेता येणार आहे. एक विरंगुळा या रिक्रिएशन सेंटर येथील सुविधांमुळे उपलब्ध होणार आहे. पाच ते सात वर्षांपूर्वी आयमा रिक्रिएशन सेंटरमध्ये कॅरम, टेबल टेनिस व बॅडमिंटन सुविधा हॉलमध्ये सुरू केल्या होत्या. त्या सर्व सुविधा आता उद्योजकांना एकाच ठिकाणी मिळणार आहेत, असंही त्यांनी सांगितले.
Ambad Industries and Manufacture Association आयमा या लघु उद्योजकांच्या वेगवेगळ्या असलेल्या प्रश्नांना नेहमीच अ, वेगवेगळ्या स्तरावर वाचा फोडत असतात. त्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या इतरही गोष्टींसाठी अ, शासन स्तरावर प्रयत्नशील असतानाच कामगार व्यवस्थापन आणि कामगार मालक यांच्यामध्ये एक सौहार्दपूर्ण वातावरण राहावं, तसंच अ, आपल्या रोजच्या रहाटगाड्यातून उद्योजकांना एक दिलासा मिळावा या दृष्टिकोनातून अ, जे आयमा रिक्रिएशन सेंटरची मुहूर्तमेढ केली होती, त्याचा पहिला टप्पा म्हणून आज हे मल्टी स्पोर्ट्स टर्फ या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. विनोदभाई शहा यांच्या हस्ते आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि अतिशय आल्हाददायक वातावरणामध्ये आपण इथं जर बघितलं तर खूपच प्रसन्न आणि इंडस्ट्रीमध्ये अशी हिरवळ ही पाहायला मिळाल्यामुळे उद्योजकांच्या मनात निश्चितच एक दिलासा निर्माण होईल. संध्याकाळच्या वेळेस एक विरंगुळा निर्माण करण्याकरता केलेली फॅसिलिटी खूपच अ, चांगली राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये याची उत्तरोत्तर प्रगती होईल, उद्योजक जास्तीत जास्त याचा लाभ घेतील. कामगार असतील, कंपन्यांच्या टीम्स असतील, यांच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीसाठी सुद्धा हे खूप चांगली एक फॅसिलिटी म्हणून उदयास येईल. मी या सर्व कार्यास शुभेच्छा देतो. विशेषतः ललित बुब, अ, निखिलजी पांचाल, वरुणजी तलवार यांच्या या टीममध्ये ही जी सुरुवात झाली आणि आज ते मूर्त स्वरूपास आलेले आहे, त्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मनपूर्वक अभिनंदन करतो.
आयमाचे I P P Nikhil Panchal म्हणाले, या टर्फ या आयमाच्या सुविधांमुळे उद्योजक, कामगार यांच्यात समाधान असल्याचे जाणवत आहे. यामुळे वातावरण निर्मितीही चांगली होईल. दिवसेंदिवस वाढत असलेल्या आयमा उपक्रमामुळे आयमा रिक्रिएशन सेंटर येथील सुविधांमध्ये वाढ होणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
मल्टी युटिलिटी क्लब जो आयमात अ, तयार झालेला आहे, नक्कीच त्याच्याने सगळे उद्योजक, तुम्ही हे बघितलं तर ह्या परिसरात असं ही फॅसिलिटी अवेलेबलच नाही आहे आणि अंबडमध्ये जास्तीत जास्ती लघु आणि मध्यम उद्योजक आहेत आणि त्याच्यासाठी ही जी फॅसिलिटी तयार केलेली आहे, त्याच्यानी फक्त स्पोर्ट्स नव्हे पण एक अ, जुळून सगळे जे काही येत आहेत आणि चांगलं हेल्थसाठी आणि एक चांगलं एक वातावरण निर्मिती तयार होईल. हा फक्त एक ही फक्त एक सुरुवात आहे. ह्याच्यानी पुढे जसं अध्यक्षांनी सांगितलं आहे तसे वेगवेगळे जे काही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज इकडे चालू होतील आणि हे फार चांगला उपक्रम आहे आणि I am sure it will be a feather in the industrial fraternity.
यावेळी विनोद शाह यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आयमाला रिक्रिएशनच्या सुविधांबाबत चेअरमन हर्षद बेळे तसेच टीम सहकारी स्पोर्ट्स चेअरमन जयंत पगार, अभिषेक व्यास, राहुल गांगुर्डे यांचाही आयोजनाबाबत सत्कार करण्यात आला. हा उपक्रम पार पाडण्यासाठी प्रायोजकत्व L C G aluminium Ravi Shamdasani, W R एसचे ललित भूप, यॉर्क टेक्नोचे प्रमोद वाघ, जय स्पोर्ट्सचे सेटी जे टेक सहकार्य लाभले. क्रिकेट स्पर्धेत कॉर्पोरेटमध्ये खालील संघांनी भाग घेतला: इनोव्हा रबर, रोटे एरंडे इंडिया, इमर्सन एक्सपोर्ट, कोसो India, M S L drive line system, Tushar precision components, Golden precision stampings, Dex engineers, Anishta farm equipments, समसॉइट, थायसन group, अबर फॉर्ज, झेटिन services, M S S India, Rishabh instruments, Janvi machines, आयमा झेलोटेक, मेटाफॉर्ज, United heat transfer, M S M E मधून मावरिस्क, कोटिल्ला Titans, royal x challengers, orchid scientific and innovatives India, Bhagyashree engineering, Ramshakti, ट्रॉक्झॅट, J J warriors, N S K fab and weld, Pratik Mahajan यांनी सहभाग घेतला. या प्रसंगी आयमाचे सरचिटणीस प्रमोद वाघ यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी आयमाचे उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, सचिव योगिता आहेर, सचिव व आयमा रिक्रिएशन सेंटरचे चेअरमन हर्षद बेळे, खजिनदार गोविंद झा, माजी अध्यक्ष वरुण तलवार, एस एस आनंद, जे आर वाघ, विवेक पाटील, राजेंद्र आहिरे, सुदर्शन डोंगरे आदी उद्योजक व टीम प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यकारिणी सदस्य दिलीप वाघ, अविनाश मराठे, जगदीश पाटील, मनीष रावळ, राहुल गांगुर्डे, जयंत पवार, सुमित बजाज, कुंदन डरंगे, धीरज वडनेरे, अभिषेक व्यास, श्रीलाल पांडे, अजय यादव, रवी श्यामदासानी, विनोद कुंभार, श्वेता चांडक, मनोज मुळे, संदीप जगताप, शरद दातीर, कमलेश उशीर, सूरज आव्हाड उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.